हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सोऱ्यामध्ये पीठ घालून नक्की कोणती अशी रेसिपी करायची आपल्याला जी की भरपूर पौष्टिक होणार आहे, त्याचबरोबर अगदी पोटभरीची होणार आहे. तर बघा इथे लगेचच मी रेसिपीला सुरुवात केलेली आहे. एक बाऊल घ्यायचा आहे मोठा किंवा परात घेतलीत तरी चालेल, त्यामध्ये गरजेनुसार पीठ घालून घ्यायचे. इथे मी पिठातला अडीच चमचा पीठ मी इथे घेतलेलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचे. जर वाटीने हे प्रमाण पाहिलं तर एक मोठी वाटी भरून पीठ इतपत मी इथे घेतले. आता बघा आपल्याला यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचे. नेहमीची जशी आपण चपात्यांसाठी कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडी जास्त घट्ट अशी ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर पाहू शकता नेहमीच्या चपात्यांचं पीठ आपण थोडं सैल मळतो, हे बघा बऱ्यापैकी घट्ट आपण असं मळून घेतले. खूप जास्त टाईट मळायचं नाही आहे, पण खूप सैलसुद्धा नाही. आता यावरती थोडंसं तेल घालून घेऊया आणि हे पीठ पुन्हा एकदा असं एकसारखं मळून घेऊया. असं केल्यामुळे काय होतं, पीठ आपण दहा मिनिटासाठी मुरायला ठेवणार आहे तर त्यावेळी यावरती कडक असा लेअर येणार नाही आणि पीठसुद्धा छान भिजलं जाईल. आता आपण दहा मिनटं हे पीठ असंच साईडला ठेवून देऊया. तर बघा इथे दहा मिनटं आता झालेली आहेत. आपण झाकण काढून पाहूया. पीठसुद्धा आपलं छान असं मुरलं आहे. आता आपल्याला याचे चपातीसाठी आपण जसे गोळे करून घेतो ना, अगदी त्या पद्धतीने गोळे करून घ्यायचे. तर इथे बघा मोठ्या तीन चपात्या होतील असे इथे आपण गोळे करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने छान असे हे गोळे गोल अशा आकारात करून घ्यायचे आणि एक एक करून अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईबसुद्धा करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं आहे. बघा इथे आपले चपातीचे गोळे करून तयार झालेले आहेत किंवा पेढे म्हणा किंवा उंडा म्हणा. आता आपण जे सोऱ्या असतो ना, याला बऱ्याच ठिकाणी सोऱ्या म्हणतात किंवा चकली पात्रसुद्धा म्हणतात. तर याला आपण तेल लावून घेणार आहे. असं आतल्या साईडने सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि इथे मी जी मोठी शेव असते ना, जाडी शेव, त्याची ताटली लावून घेतलेली आहे किंवा प्लेट म्हणू शकता तुम्ही. तर त्यालासुद्धा आपण तेल लावले आणि हे व्यवस्थित बघा बंद करून घेतले. आता यामध्ये आपल्याला ह्या पिठाचे गोळे घालून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे यामध्ये आपल्याला पिठाचे गोळे बघा घालून घ्यायचे.
तीनही गोळे मी एकाच वेळेस घालणार आहे. जर पीठ जास्त असेल तर थोडं थोडं घालून केले तरीसुद्धा चालेल. इथे बघा मी तीनही हे पिठाचे गोळे घालून घेतले. आता सोऱ्याचं झाकण लावून घ्यायचे आणि एकीकडे तोपर्यंत मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी छान गरम झालेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला बघा अशा पद्धतीने याची शेव पाडून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघून ही रेसिपी केली तर अजिबात ही रेसिपी तुमची फसणार नाही. आता तुमच्या लक्षात आलं असेल आपण एक प्रकारच्या शेवया किंवा नूडल्स करतोय, पण ह्याचं पुढे काय बनणार, गोड शेवई की नूडल्स की आणखी वेगळंच काही, ते पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. इथे बघा तुम्हाला किती लांब नूडल्स हवे आहेत त्या पद्धतीने सोऱ्यातनं हे नूडल्स खाली काढून घ्यायचे आणि जितकी तुम्हाला लांबी हवी आहे तितके नूडल्स झाले की अशा पद्धतीने सुरीच्या मदतीने हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. पाहू शकता अगदी या पद्धतीने. हवं असल्यास तुम्ही कैचीचा सुद्धा वापर करू शकता, पण सुरीने थोडं कम्फर्टेबल आणि व्यवस्थित असे हे नूडल्स कट करता येतात. कढई घेताना थोडी मोठी घ्या, म्हणजे मग संपूर्ण नूडल्स एकाच वेळी एकाच कढईमध्ये व्यवस्थित बसतील. तर बघा इथे मी अशा पद्धतीने हे संपूर्ण नूडल्स करून घेते आहे. पाहू शकता तुम्ही. आणि यावेळी गॅस बारीक करायचा आपल्याला ज्यावेळेस आपण नूडल्स सोडतोय, नाहीतर मग हातावरती वाफ येऊ शकते, कारण नूडल्स हे पीठ थोडं घट्ट असल्यामुळे नूडल्स पाडायला थोडा वेळ लागतो कढईमध्ये, मग तोपर्यंत हाताला खूप भाजू शकतं. त्यामुळे नूडल्स सोडेपर्यंत फक्त आपल्याला गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर न गॅसची फ्लेम तुम्ही वाढवू शकता. बघा आता इथे मी संपूर्ण हे नूडल्स घालून घेतले. सोऱ्यामध्ये जेवढं पीठ होतं ते संपूर्ण संपलेलं आहे आणि आपले हे नूडल्ससुद्धा घालून झालेले आहेत यामध्ये. आता इथे मी गॅस मोठा केला आहे आणि मोठ्या गॅसवरती याला आरामात होऊन द्यायचं आहे. नूडल्स बघा जास्त हलवायचे नाहीत, नाहीतर मग ते तुटू शकतात. सुरुवातीला लगेचच त्याला हलवून घेऊ नका. जरा एक दोन मिनटं झाले की मग अशा पद्धतीने हलक्या हाताने अगदी खालीवर थोडेसे करून घ्यायचे. खूप जास्त नूडल्सला हलवायचं नाही, म्हणजे मग ते छान असे लांब मोकळे सुटसुटीत होतात. तर बघा इथे जवळपास दोन दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि बघा अशा पद्धतीने हे नूडल्स झालेत. पण आपल्याला नूडल्स प्रॉपर आठ ते दहा मिनटं तरी छान शिजवून द्यायचेत. आता बघा एक आठ दहा मिनटांनी बघा पाणी बऱ्यापैकी आटलं आहे यातलं आणि नूडल्स अगदी परफेक्ट शिजलेत. आता तुम्हाला नूडल्स शिजलेत की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही दाबून पाहिलेत तरी चालतील किंवा मग बरोबर घड्याळ लावून आठ ते दहा मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला हे नूडल्स होऊन द्यायचेत, म्हणजे ते परफेक्ट असे शिजले जातात.
तर पाहू शकता इथे मी संपूर्ण नूडल्स एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. यावरती छान थंड पाणी घालून घ्यायचं, म्हणजे आपले जे नूडल्स आहेत ते एकमेकांना चिटकणार नाही, त्याचबरोबर त्याची शिजण्याची जी प्रक्रिया आहे ती तिथेच थांबेल. बघा इथे मी खालीवर करत अशा पद्धतीने हे नूडल्स थंड पाण्याने धुवून घेतलेले आहेत. नूडल्स खूप जास्त हाताळायचे नाही, नाहीतर मग ते तुटून जातील. पाहू शकता तुम्ही हातातनं अगदी सहज असे सुटतात ते, म्हणजे ते अजिबातच चिकट झाले नाही आहेत, चिवट झाले नाही आहेत, छान मोकळे झालेले आहेत. तर आता हे नूडल्स आपण साईडला ठेवून देऊया आणि एक फोडणी तयार करून घेऊया. आता फोडणी म्हटलं की तुम्हाला कळलंच असेल की आपण तिखट नूडल्स करतोय. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला नूडल्सची रेसिपी दाखवतेय. बघा इथे एक ते दीड पळी इतपत म्हणजे थोडंसंच तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये एक मोठा कांदा छान उभा कट करून घातला. कांदा फक्त अर्धा मिनटं आपण तेलावरती फ्राय करून घेतला की यामध्ये लगेचच सिमला मिरची आणि गाजर उभा कट करून घेतलेला आहे ते घालून घेऊया. आता सिमला मिरची आणि गाजरसुद्धा थोडा वेळ तेलावरती परतवून घ्यायचे. त्यानंतर न बघा यामध्ये आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे. अद्रक लसणाची पेस्ट जर तुम्ही आधीच तेलात घातली तर तिला कडकपणा येतो, त्यामुळे शक्यतो कांदा घातल्यानंतरच अद्रक लसणाची पेस्ट घाला. अद्रक लसूण पेस्ट छान परतून झाली की यामध्ये आपण कट केलेला कोबी घालूया. तुम्हाला अजून कोणत्या भाज्या जर यात ॲड करायच्या असतील तर नक्कीच तुम्ही करू शकता. आता अगदी थोडंसं मीठ घातलंय आणि हे पुन्हा छान असं एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवरच आपल्याला ह्या सगळ्या भाज्या परतवून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही गॅस बारीक केला तर भाज्या मऊ पडू शकतात आणि नूडल्स खाताना मग एवढी मजा येणार नाही. तर बघा इथे मोठ्या गॅसवर एक मिनिटभर मी फक्त भाज्या परतवून घेतल्या. आता त्यामध्ये एक चमचा विनेगर घातलाय. त्यानंतर एक चमचा आपल्याला सोया सॉस घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा इतपत मी रेड चिली सॉस घातलेला आहे आणि सगळ्यात शेवटी शेजवान चटणी घालायची आपल्याला यामध्ये. तर बघा सगळे सॉस घालून झाल्यानंतर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे सॉस नसतील तर काय करायचं, कारण की एका रेसिपीसाठी शक्यतो आपण सॉस घेऊन येत नाही. जर घरामध्ये सॉस नसतील तर अशा वेळी नूडल्सचा जो मसाला येतो तो वापरलात तरी चालेल. इथे मी अर्धा चमचा इतपत मिरी पावडर घातलेली आहे. मिरी पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही थोडंसं लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालेल. आता भाज्या छान परतवून झाल्या की बघा यामध्ये हे नूडल्स घालून घेऊया. पाहू शकता तुम्ही किती मोकळे सुटसुटीत हे आपले नूडल्स तयार आहेत.
आता हे नूडल्स आपल्याला व्यवस्थित खालीवर करत अशा पद्धतीने परतवून घ्यायचेत, जेणेकरून सगळे सॉस आणि सगळ्या भाज्या नूडल्समध्ये एकजीव झाल्या पाहिजे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. एक लाईक आणि सबस्क्राईब करायला तुम्हाला काही सेकंद लागतील, पण तेच लाईक वाढलेले आणि सबस्क्राईब वाढलेले पाहून नवीन यूट्यूबरच्या चेहऱ्यावरचा आनंद काही वेगळाच असतो. त्यामुळे नक्कीच जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवा. नूडल्स घातल्यानंतरनं गॅस मीडियम करायचा. मीडियम फ्लेमवरती दोन मिनटं नूडल्स छान परतवून घेतलेले आहेत आणि बघा आपले हे नूडल्स खाण्यासाठी तयार झालेत. बाहेरचे नूडल्स खाण्यापेक्षा किंवा मैद्याचे नूडल्स घरी करून खाण्यापेक्षा अशा पद्धतीने गव्हाचे नूडल्स करा. मुलांसाठी सुद्धा पौष्टिक आहे आणि आपल्यालासुद्धा समाधान वाटतं की चला मुलांनी आज काहीतरी पौष्टिक पण त्यांच्या आवडीचं खाल्लं. माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. जाता जाता व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवायला विसरू नका. उद्या मी असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.